जर त्रास आणि सगळ्यात जास्त महत्त्वाची भूमिका निभावली असेल तर रस्त्यावरती चोवीस तास आपल्या फॅमिलीला देखील त्रास झालेला आहे, तरी तो त्रास सहन करत त्यांच्या फॅमिलीने देखील त्यांना सपोर्ट केलेला आहे. ते आपले सगळे आपल्या महाराष्ट्राचे पोलीस खरंच जिगरबाज आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे त्यांच्यासाठी. आपल्या फॅमिलीला कोरोना होईल याची भीती प्रत्येकालाच होती, पण ती तमा न बाळगता, त्या संकटाला न घाबरता रस्त्यावरती चोवीस तास स्वतः धडाडीचं कार्य करून कोणत्याही गोष्टी तमा न बाळगता, लस कधी येईल, काय होईल, माझ्यामुळे माझ्या फॅमिलीला कोरोना होईल का, या कुठल्याही गोष्टीची काळजी न करता, कारण त्यांना माहिती आहे सगळ्यात पहिले माझं कर्तव्य, त्यानंतर महाराष्ट्र, या सगळ्या गोष्टीची त्यांनी पर्वा न करता आपलं नेतृत्व आणि कार्य सिद्ध केलेलं आहे. आणि अशीच एक मालिका जिगरबाज मालिका सोनी मराठी घेऊन येत आहे सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता. त्यानंतर आपले खरे योद्धे होते डॉक्टर. या डॉक्टरांनी देखील आपले सगळ्यात जास्त कोरोना कोणाला झाला असं कॉन्टॅक्टमध्ये येतात तर डॉक्टर. या डॉक्टरांनी देखील आपल्या कोणत्याही गोष्टीची काळजी न करता खऱ्या जिगरबाजपणा दाखवलेला आहे. तर असेच आपण काही महाराष्ट्रातून जिगरबाज योद्धे निवडत आहोत आणि या सोनी मराठीतर्फे एक जिगरबाज या सगळ्यांच्या कार्याला एक जिगरबाज सोनी मराठीचा मानाचा मुजरा आपण एक छोटंसं ट्रॉफी, छोटंसं मोमेंट देऊन त्यांच्या आठवणीमध्ये राहील असं एक कार्य आम्ही या सोनी मराठी वाहिनीने उचललेलं आहे. आणि आज पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आलेलो आहोत. तर या पिंपरी पोलीस स्टेशनमधील आपल्या सगळ्यांचे लाडके, सगळ्यांचे आवडते आणि असं धडाडीचं व्यक्तिमत्व असलेलं नेतृत्व माननीय राजेंद्र निकाळजे साहेब, जे क्राईमचे सिनियर पी I आहेत, मी त्यांना आमंत्रित करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांना.